नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या महत्वाच्या वैदिक विधीबद्दल बोलणार आहोत, रुद्राभिषेक.
नमस्कार.
हो, अगदी. आपल्याकडे एक छान लेख आहे जो याबद्दल बरीच माहिती देतो. म्हणजे त्याचा अर्थ काय, तो कसा करतात, किती प्रकार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याचे फायदे काय. तर आपला उद्देश हाच आहे की या विधीमागची जी मूळ कल्पना आहे, त्याचं जे महत्व आहे ते समजून घेणं.
बरोबर.
लेखात म्हटलंय की हे सगळं जाणून घेतल्यावर एक प्रकारची भक्ती, श्रद्धा वाढते आणि आध्यात्मिक उन्नतीला मदत होते.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. रुद्राभिषेक या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे? कसा फोडता येईल हा शब्द?
तर रुद्र हे शंकराचं म्हणजे भगवान शिवाचं एक उग्र, असं म्हणतात की पराक्रमी स्वरूप आहे.
अच्छा, उग्र स्वरूप.
हो. आणि अभिषेक याचा सरळ अर्थ आहे स्नान घालणं किंवा काही अर्पण करणं.
ओके.
तर रुद्राभिषेक म्हणजे भगवान शंकराच्या रुद्र रूपाला विविध पवित्र गोष्टी वापरून मंत्रोच्चारांसोबत स्नान घालण्याची एक वैदिक पूजा पद्धत. ही फक्त साधी पूजा नाही आहे, तर ती एक काय म्हणतात त्याला, ऊर्जेला आवाहन करण्याची प्रक्रिया मानली जाते.
म्हणजे एक प्रकारे शिवाचं ते तीव्र रूप शांत करण्यासाठी किंवा त्याला प्रसन्न करण्यासाठी हा विधी करतात.
हो, तसं म्हणायला हरकत नाही.
आणि लेखात प्रत्यक्ष हा विधी कसा करतात याबद्दल काय दिलंय? म्हणजे कोणती सामुग्री वापरतात आणि त्यामागे काही खास अर्थ असतो का?
हो, असतो ना. लेखात सांगितलंय की हा विधी करताना रुद्राष्टाध्यायी म्हणून एक स्तोत्र आहे, त्याचं पाठ केले जातात.
रुद्राष्टाध्यायी.
हो, हे यजुर्वेदातलं श्रीरुद्रम सूक्त आहे, त्याचे अध्याय आहेत. आणि अभिषेक करताना म्हणजे स्नान घालताना मुख्यत्वे पाणी किंवा गंगाजल वापरतात, ते शुद्धतेचं प्रतीक आहे. मग दूध वापरतात, ते प्रसन्नता आणि दीर्घायुष्यासाठी.
अच्छा.
दही समृद्धी आणि संततीसाठी.
अच्छा.
तूप आरोग्य आणि विजयासाठी. मध बोलण्यात गोडवा, सौम्यता येण्यासाठी.
अच्छा.
आणि साखर सुखासाठी, शत्रूंचा नाश व्हावा म्हणून.
अरे वा, म्हणजे प्रत्येक वस्तू एका विशिष्ट गोष्टीशी जोडलेली आहे.
अगदी. आणि सोबत बेलाची पानं म्हणजे बेलपत्र, ते तर शंकराला खूप प्रिय मानतात.
बरोबर.
त्यामुळे तेही वाहतात.
हो, बेलपत्र तर महत्वाचं असतंच. म्हणजे प्रत्येक वस्तू मागे एक पारंपरिक अर्थ, एक प्रतीक आहे.
बरोबर.
हे इंटरेस्टिंग आहे. अच्छा, लेखात रुद्राभिषेकाचे वेगवेगळे प्रकार पण सांगितले आहेत, बरोबर?
हो, आहेत की.
ते नेमके कशामुळे वेगळे ठरतात मग?
मुख्यत्वे किती वेळ लागतो, किती मंत्रांची आवर्तनं म्हणजे किती वेळा मंत्र म्हणतात यावर अवलंबून आहे. लेखात काही मुख्य प्रकार दिलेत.
कोणते?
जसे की लघुरुद्र, हा जरा छोटा विधी असतो.
अच्छा.
मग एकादश रुद्राभिषेक म्हणजे रुद्राष्टाध्यायी 11 वेळा म्हणतात.
11 वेळा, ओके.
हो. आणि महारुद्र आणि अतिरुद्र हे खूप मोठं विस्तृत विधी आहेत, खूप वेळ लागतो, खूप जास्त मंत्र म्हटले जातात.
म्हणजे व्याप्तीनुसार फरक आहे.
अगदी. व्याप्ती, मंत्रांची संख्या, लागणारा वेळ यानुसार प्रकार ठरतात.
बरं, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, याचे फायदे. लेखात तर बरीच मोठी यादी आहे फायद्यांची.
हो.
पापांचा नाश होतो, धनसमृद्धी मिळते, मनशांती, आरोग्य लाभ, हे सगळं कसं काय जोडलं जातं या विधीशी?
म्हणजे लेखात असं सांगितलंय की याचा परिणाम अनेक पातळ्यांवर होतो. आध्यात्मिक पातळीवर बघितलं तर पापांचा नाश होतो, शिवाची कृपा मिळते आणि मनशांती लाभते असं मानलं जातं. भौतिक पातळीवर म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात धनसमृद्धी येणं किंवा काही अडकलेली कामं असतील तर ती मार्गी लागणं असे फायदे मिळतात असं म्हणतात.
हो का?
हो. आणि मानसिक भावनिक पातळीवर मनोबल वाढतं, घरात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा येते.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे आरोग्य लाभाचा पण उल्लेख आहे. तो कदाचित वापरल्या जाणाऱ्या वस्तू जसं तूप वगैरे त्यांच्या आयुर्वेदिक गुणधर्मांशी जोडलेला असावा.
हे महत्वाचं आहे.
इतकंच नाही तर काही विशिष्ट ग्रहदोष असतात ना, जसं शनी, राहू केतू किंवा कालसर्पदोष, त्यांच्या निवारणासाठी सुद्धा हा विधी उपयुक्त मानला जातो असे लेखात म्हटलंय.
अरे वा, म्हणजे शारीरिक, मानसिक आणि अगदी ज्योतिष्य अडचणींवर पण याचा प्रभाव असतो असं सुचवलं आहे.
हो, तसंच दिसतंय.
मग हे फायदे मिळवण्यासाठी हा विधी कधी आणि कसा करावा याबद्दल काही सूचना आहेत का लेखात?
हो, आहेत ना. काही शुभ दिवस किंवा काळ सांगितले आहेत. जसं की सोमवार हा शिवाचा वार मानला जातो.
हो.
महाशिवरात्री तर आहेच महत्वाची. श्रावण महिना पूर्णपणे शिवासाठी असतो आणि प्रत्येक महिन्यातली प्रदोष तिथी म्हणजे त्रयोदशी.
प्रदोष.
हो, हे काळ विशेष शुभ मानले जातात. किंवा मग काही अडचण असेल, संकट असेल किंवा काही नवीन काम सुरू करायचं असेल तेव्हाही हा विधी करतात.
ओके.
लेखात यावर भर दिला आहे की विधी करताना शारीरिक आणि मानसिक शुद्धता म्हणजे पवित्रता महत्वाची आहे आणि मंत्रोच्चार व्यवस्थित होण्यासाठी जाणकार पुरोहितांकडूनच करून घ्यावेत.
आणि जर ते शक्य नसेल तर?
स्वतः ओम नमः शिवाय हा मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र याचा जप करावा असा पण उल्लेख आहे.
ठीक आहे. म्हणजे एकूणच या लेखाच्या आधारे असं म्हणता येईल की रुद्राभिषेक हा फक्त एक पारंपरिक धार्मिक विधी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ती एक सखोल प्रक्रिया वाटते जी नकारात्मकता कमी करून सकारात्मकता आणि एक प्रकारची दैवी कृपा मिळवून देते.
अगदी.
यात मंत्रांचे ध्वनी, त्या ठराविक वस्तूंचे गुणधर्म आणि आपली श्रद्धा या सगळ्याचा एकत्रित परिणाम साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी बरोबर बोललात. हा विधी काय करतो तर श्रद्धा, मंत्रांचे ध्वनिकंपन आणि नैसर्गिक वस्तूंचे गुणधर्म या सगळ्यांना एकत्र आणतो.
आणि यातून फक्त आंतरिक शुद्धी नाही, तर बाह्य शुद्धीकरण, जसं आपण वास्तुशुद्धी म्हणतो, ते साधण्याचा पण प्रयत्न असतो. लेखात याला एक शक्तिशाली वैज्ञानिक आणि आध्यात्मिक प्रक्रिया असं म्हटलंय बघा. हे खूप महत्वाचं आहे.
हो, वैज्ञानिक हा शब्द वापरलाय.
हो. आता वैज्ञानिक म्हणजे कदाचित ते ध्वनी, ऊर्जा आणि जे नैसर्गिक घटक वापरले जातात त्यांच्या परिणामांच्या संदर्भात असावं.
बरोबर, असू शकतं. लेखाच्या शेवटी म्हटलं आहे की हा विधी आत्मिक प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आपण पाहिलं की अडथळे दूर करण्यासाठी आणि आरोग्यासाठी हा विधी फायदेशीर मानला जातो. तर श्रद्धेच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर अशा प्रकारच्या एकाग्रतापूर्ण आणि अनेक इंद्रियांना अनुभवायला मिळणाऱ्या विधीमागे कोणती मानसिक किंवा कदाचित कोणती तरी सूक्ष्म ऊर्जा पातळीवरची यंत्रणा काम करत असेल, ज्याला लेखात वैज्ञानिक प्रक्रिया असं म्हटलं गेलंय. विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
नक्कीच, त्यावर अधिक संशोधन व्हायला हवं.